हो दादा, थांबा थांबा, हेच घर आहे.
हेच घर आहे का?
हा
मला काठी घेऊ द्या माझी.
या बा साहेब, या आमचं घर आहे. त्या बा त्या बा ते दोघं मायले का तिथं बसेले पा, पाहिले का?
भी चांगले झाडाखाली बसले तुझे.
हा पाहिले का कसं आता सुद्धा ते मुलाला काहीतरी शिकू राहिली ती, पाहिलं का? हा चला तर.
हा, सासू तुझी लय चॅप्टर दिसते मग.
अहो दादा आता काय सांगू तुम्हाला, तिने माझा असा छळ चालवला, आज वर्ष दीड वर्ष झाले लग्नाला, तसं छळ करू राहिली ती.
हा का?
हा
तू काय काळजी करू नको, हा गंगाराम बारके हवालदार आहे ना, सगळं व्यवस्थित करेल.
हा दादा तुम्ही मानावऱ्याला चांगलं समजून सांगा बर का.
नाही, मी माझ्या पद्धतीने चांगलं समजावतो.
हा
कसं आहे, भले भले मग गुन्हेगार भेटतात आपल्याला.
हा
तुझा नवरा तर काय येतावा.
अहो माणूस सहन करून करून किती दिवस करणार आहे सांगा ना साहेब तुम्हीच. हा एवढं कामधंदा करून सुद्धा इतकं मारलं मला, दार लावू लावू मारलं माहिती आहे का?
हा का?
हा इतके असे वळवटेले सगळ्या अंगाला.
तू काय काळजी करू नको, मी बघतो एकदम व्यवस्थित त्यांच्याकडे आता. चल तू.
हा
आणला रे भाऊ.
आलो ना जाऊन आई.
मग
हा, ते पाठी मागचा संपा नाही का, संपाच पेरू राहिलाय, मी पेरल्यावर येणार आहे आपल्या.
हा त्याचा किती वेळ जाईल?
त्याचा अजून अर्धा पाऊण तास जाईल.
बी आणलं ना पण तो.
बी आणायला लागेल आई.
मग आता तू केव्हा जायचंय आता त्याचा आता या वय
बी बी लय मागी, चार हजार रुपये गोणी,
काय भाऊ? चार हजार म्हणजे असे किती किलोची?
ती चाळीस किलोची, म्हणजे त्याच्यात एक एकर होत आहे आपलं.
एक एकरला चार हजार.
हा
बरं मग आता आणायच लागेल. मग आता का ठेवता येईन का खाट्या?
मग आता बीवर ना वाढलेच आई.
काय रे,
का हो दादा?
एवढं दचकायला काय झालं?
अहो या काही की कधी माझ्या दारात साहेब लोक आले नाही ना, आज कसे आले?
होय,
शांता तो आणले का या सरांना?
हा मीच आणले.
पाहिलं का आई कशी कळ लावी, साहेबांक गेली पार.
ते काय खात्या काय एवढा घाबरतो?
हा, म्हातारी तर चांगलीच बोलते रे.
चांगली बोलती नाही.
हा,
तुम्ही साहेब झाले आमच्यापासूनच साहेब झाले, तुम्ही का अमेरिकेतून नाही आले?
म्हणजे तूच बनवलंय का मला साहेब? हा,
अहो असं नाही, घर ते घर तिकडं मारोडा चालू राहतो.
मग
काय कंप्लीट दिली ना सांगा ना, काय
काय कंप्लेंट दिली? एवढं मारते तो त्या बिचारीला. अरे आज तिच्या पाया ओळ किती उठलेत, तिच्या मांडीव किती वळ उठलेत,
किती मारलं?
मग तिला समजत का ना काय होत.
काय समजल? होय, म्हणून का गुरासारखं मारायचं असतं का?
हा हो पण मग तिचं तोंड ताब्यात आहे का सर? तुम्हीच सांगा सांगा.
अय पिनू तू ग बस, तुला आहे ना बोलता नाही साहेब.
प्रत्येकाच्या घरी हे राहत आहे. मी तुम्हाला समजून सांगते आणि तुम्हाला याच्यात काय ओळखायचं ते ओळखून घ्या.
बोला बोला.
हिच्या लग्नाला दीड वर्ष झाले.
हा
या बाई मला लेक बाळ नाहीये, मी पुरीवानी हिला सांभाळलंय. प्रत्येक काम सांगून शिकून हिला सुईची भाकर थापता येत नाही, सुईची अजून हिला भाजी येत नाही, तरी पण मी साम समजून घेतलं हिला प्रत्येक गोष्टी. अहो साहेब तुम्हाला सांगते, मी अजून घर सोडून कुठं जात नाही, गावाला सुद्धा जात नाही. का आपली नवीन सून आहे,
बर
कोणी काय आल्या आल्या आहे ना आईच्या पोटात शिकत नाहीये, मला कळत आहे. मी काय होणार ना म्हातारी वयल नाही, मला सगळा अभ्यास आहे त्याच्यातला. पण हिला प्रत्येक काम समजून सांगितलं म्या. मी कधी पोरापाशी घरा नाही केलं नाही, हिला हे येत नाही का ते येत नाही, का मी कोणापाशी जाऊन बसले का कोणाचं काही उटाळ कुटाळ करीत बसले. ये आता त्या दिवशी मी गेले, आता निमता कारणानं कुठे जातंय का नाही माणूस सांगा मला, जातं का नाही?
जात माणूस. हा जात.
आता तुम्हाला का वय ना कोणी मित्र भेटला काय भेटला तुम्ही तिकडं जाणारच ना.
हा जाणार की.
हा मग आपण जायचं नाही का तिकडं?
हो
तुम्ही सांगा तिला.
गेलं पाहिजे. हा गेलं पाहिजे ना.
ती म्हणती तिथं जाऊन घराने करीत बसली मावाली. तुम्ही सांगा मला, दहा सोन आहे का लोकांपाशी घराने करा? आणि लोकांपाशी जर घराने केले तर आपल्या घरातलं निस्तारायला ते येणार आहे का? माझ्यासारखं नका बोलू तुम्ही.
घरातलं आपल्यालाच निस्तरावं लागतं, कोणी येत नाही.
मग येतं का कोणी?
हा
मग ये घरातलं भांडण चावडे येऊन यायचं का?
कोणी नेलं चावडीवर?
तिनं नेलं, तिला विचारा तुमच्यापाशी कंप्लेंट कशी काय दिली? पण माझ्याकडून काय गुन्हा झाला तो तिनं सांगितला का?
सगळं सांगितलंय मला तिनं.
काय सांगितलंय?
तुम्ही तिचं लय हाल करताय.
लय हाल करते.
हा म्हणजे तिला वेळेवर जेवण देत नाही तुम्ही.
हा तिच्या हातातून हिसकून घेतलंय का म्या?
ती म्हणली मला दोन तीन वेळा ताट उचलून बाजूला सारलंय.
अव अशा बायला आहे ना एवढं असलं तर एवढं करायचं राहत. तुमच्या लक्षात आलं का?
नाही नाही कसं आहे माहितीये का आजचा जमाना कसा आहे.
तिला नांदायचं नसल ना तिनं स्पष्ट सांगून द्यायचं.
नाही नाही ते तुम्ही नका लय बोलू बरं का.
लय बोलू नका म्हणजे कसं काय तुमच्या हातात कायदा असला म्हणून काय झालं?
कायदा आमच्या हातात आहे, आम्हाला कळतं. कायद्याचं तुम्ही आम्हाला नका सांगू बरं का. आज आमच्याकडे कंप्लेंट आली ना, तिने कंप्लेंट दिली आम्हाला पण नाही ना त्याचा न्याय निवाडा केलाच पाहिजे. आणि काय तुम्ही नुसतं छळ करत लाव लावलाय तिचा. अरे तुझं काय, तुला लय मस्ती आली का?
काहीच नाही, काची मस्ती आली, तिचं तोंड दडाव नाही सर.
हा होय, आज तुझ्या बिचाऱ्याला एवढं मारतात का मग?
हम्म
का तुला सरळ पोलीस कायदा दाखवू
अहो क- लागला असेल टोला.
लागला असेल बळ ना. मग मी एक टोला देऊ का आता तुला?
आता का लहान त्या इड
इथं तुला तर हाणतो बराबर मी.
अहो पण मी काय म्हणते, रागातामामध्ये माणूस चेचायला काय करते?
हा
आता हिला एक दिवस जाऊ दे, दोन दिवस जाऊ दे, आजच सुधरण उद्या सुध, तिथं रोज उठलं का तेच आहे.
तुमच्या समोर लय बोलूच नका, लय तुम्ही बोलूच नका.
कसं काय लय बोल नका
तुमच्या समोर तुमचा मुलगा त्या सुनाला घेऊन घरात जातोय आणि मारतोय तरी तुम्ही बाहेर बसलाय.
ब ती त्याला मी सांग.
हा लाज वाटते का नाही? आज लोकांचं लेकरू आहे.
हा म्हणजे माही लाजबीज काढीत आहे काय तुम्ही?
हा मग हा म्हातार झालाय, कशाने म्हातार झालाय
हा मग आम्हाला ख आम्हाला खडी फोडायला लावा ना मग.
ना? खडी तर फोडायला लावणारच आहे.
जाऊ दे घरी भाकरी खायच्यात आपण तिकडं खाऊ.
नाही तुम्हाला तर पोलीस स्टेशनला नेणारच आहे मी. मी काय इथं तुमची आरती करायला नाही आलो
हो, एवढ्या पुढं नका जाऊ बुवा.
नाही नाही घेऊन जा.
एवढ्या पुढं. नाही तुला तर मी आहे ना बरोबर तुला सांगतो मी कसं काय आहे ते.
का हो सर, तुम्हाला बायको आहेच ना, मग तुम्ही तिला काम बीम सांगतीच नाही का?
हा बोल ना. हो आहे ना. हा घरातली कामं करतेच आहे ती.
बरोबर.
हा
आणि ती तुम्हाला उलटून बोलती का?
ती कशाला बोलेल
अहो तसं नाही ना, ही ही उलटून म्हातारीला बोलती.
मग? उलटून म्हातारीला बोलतोय, पण म्हातारी तरी काहीतरी बोलत असेल म्हणून ती बोलली असेल ना.
हा,
का हो? तुमच्यावाली मंडळी आहे, तुमच्या मंडळीला तुमचे आई वडील को काहीच बोलते नाही का?
हा का बरं वेळेवर सगळं काय व्यवस्थित दिलं तर कोण कशाला बोलेल?
तुम्ही तुमच्या बायकोचं भांडे भांडे कोंडे तुम्ही उचली त्या का?
मी कशाला उचलू?
हा, मग ये येडीला अक्कल नसावं का?
तिचं ते काम करेलच ना.
ऐ,
मारलं ते तुम्हाला सांगायला आली, कंप्लेंट द्यायला आली, पण इथं जेवतं ताट कोण धुतंय ते तिला विचारायचं ना आधी.
हा
मी स्वतः
हो दादा, हे दोघं मायले के ना सगळं खोटं सांगू राहिले. हा, कधी मी जेवले आणि तुम्ही माय ताट उचललं? रोज एवढे चार चार टप भांडे घशीते ते कुठं जात? हा, स्वतःच जेवले का ताट दोघं मायले का सरकून देते आणि डरार जाऊन झोपा त्या.
काय रे,
आय! बोल नको.
अय माझ्या पुढं आवाज वाढवतोस का?
जाऊ दे आता, तो नवरा आहे, तो बोलन काय बोलायचं ते.
आवाज खाली.
काय अहो, गाढवा पुढं वाचली का तान, रातचा गोंधळ बरा होता.
होय नाही चांगला बोलतोय तू पण.
हा,
हा
अहो मग बरोबर आहे ना.
अरे माझ्या समोर तुम्ही एवढं चरचर चरचर बोलताय तर माझ्या पाठीमागे किती बोलत असाल?
आम्ही नाही कोण तिची निंदा केली, ती गेली तर आम्ही पाहिलं नाही आलो, म्हणलं बरी झाली गेली.
होय
तुम्हाला सांगते दादा, आईचं ऐकून आहे ना या माणसाने मला एवढं मारलं, घरात घालू घालू मारलं माहितीये का? मला डायरेक्ट गचुंडी दाबून धरली, म्हणले आता का मारून टाकीतो का काय?
गचुंडी दाबल्यावर ही बरीच जगली आणि तुमच्या पोत कंप्लेंट द्यायला आली.
काही ठोके ती.
हा, किती जोड आहे ते पाहिले का?
दादा मी कशी तरी निपटून बाहेर पळाले आणि तुमच्याकडे आले. असे तर हे दोघं मायले काय.
अरे एव एवढं मारतात का?
अ
एवढं मारतात? हात खाली, हात खाली,
दादा दादा
अय तू
अय, हात
जाऊ द्या.
अ अ साहेब ऐका का तुम्ही?
काय?
हा,
तुम्ही एवढं बोला त्या तुमची मंडळीनं किती दिवस काढले तुमच्या आई वडिलांच्या हाताखाली?
हा आता जवळजवळ माझ्या लग्नाला सहा सात वर्ष झालेत.
हा, सहा सात वर्ष झाली तर आई वडिलांचं पशीच होती का?
ह हा मग माझे आई वडील माझ्याच घरी आहेत.
मग तुमचे आई वडील काहीच बोलले नाही का तुमच्या मंडळीला?
काहीच नाही बघ.
काय ती भाकर दिली?
नाही नाही बोलल्याशिवाय कोण देणार आहे भाकर? भूक लागली, भूक लागली तर माणूस मागूनच घेणार.
मग आता काय घरात काम धंदा त्या सास सासऱ्यानंच केला, हिनं काहीच नाही केला.
त्यांचे आई वडील बी तसेच
नाही नाही तीच करते.
तीच करते ना.
आहे बर का.
पण कसं आहे माहिती आहे का, आज लोकांचं लेकरू आपल्या घरी आणलं ना तर आपलं पोटचंच लेकरू म्हणून सांभाळायचं असतं.
हा, आम्ही खाटी काय हो, आम्हाला माया दयाच नाही. बरं झालं तुम्ही माया सांगितली, आम्हाला कळत आहे ना.
नाही नाही ती बोलण्यावरनच मला कळतंय.
तू पाहायला गेलती की यांचे आई वडील तसे?
चांगले असतील त्यांचे आई वडील म्हणून त्यांची बायको सगळं करीती. तुमचं तर करून सवरून नाव नाव करे. हा
हा साहेब, तुमच्या पुढे एवढी बोलती त्या म्हातारीला, तिचा पार कचरा केला हो.
कचरा केला.
मग
नाही नाही तू आहे ना, तू काळजी करू नको.
तो कचरा मी साफ करतो, तू कशाला काळजी करतो?
अहो आता काय साफ करणार आहे तुम्ही?
तुम्ही फक्त आहे ना दोघं पोलीस स्टेशनला माझ्याबरोबर चला.
का आता आम्हाला सवड नाही, आमच्या पेरण्या चालू आहे.
हा सवड नाही होय, कमरत लात घातल्यावर मग सवड निघेल बराबर आहे ना.
आमची पेरणी होईन तेव्हा येऊ.
हा.
एवढं काय तातडीचं ये नाही तिथं काय मग खड्ड्यात नाही ये बा तुम्हाला.
पेरणी गेली खड्ड्यात तुमची. ती मला काय घेणं देणं नाही. साहेबांनी मला सांगितलं ताबडतोब घेऊन यायचं.
हा येऊ ताबडतोब.
का सरळ दुरीत येतो का नाही मला सांग, का मी वाकड्यात जाऊ?
मला ऐकून घ्या तुम्ही, तुम्हाला घरपोत पाठवलंय ना, तुम्ही आले ना, आम्ही येणार आहे. आमचं घरगुती भांडण.
येणार बिणार मला माहित नाही, माझ्या सोबत निघायचं.
ती पेरणी झाली का बरं येते साहेबा का? साहेब का काही आपल्यापेक्षा काही लय मोठा नाहीये. पाहते काय व्हायचं ते होईन. चाल रे,
आणि तुला काही पटत का ग? तो इडव साहेबांना घेऊन आली.
तू काहीच बोलू नको, जाऊ दे. आणलं ना चांगल्या करताना झालं.
मला सगळं पटत आहे, काय सांगायचं ना ते तिकडं सांगा.
हा
आता बास झाला, आता तुमचं ना लय सहन केलं एवढ्या दिवस मी आहे ना दारचं उमरावा आणला नाही, पण आता माझ्याने सहन नाही होत.
अगं शांते, तो चांगले आमचे पार न फेडले बाई. कधी आम्ही आमच्या बाप जन्मी पोलीस स्टेशनची पायरी नाही चढलो आणि तू पोलीस इडव घेऊन आली नाही का? म्हणजे तू किती खेळवण बाई असल बर का. तो एवढी पायरी अंगाय लावली तेव्हा तू किती छत्तीस नकरेची असल बाई.
हा, आणि तुमच्या मायलेकांच्या अंगात किती छत्तीस नखरे. हा, माझे नखरे काढू राहिले तुम्ही. हा
अरे माझ्या समोर एवढा इथं बोलतोयस तू, आहे का नाही?
हा
हा काय म्हणलास तू? छत्तीस नकरीवाली.
हा बरोबर आहे ना. माणसा डोक्याला टेन्शन आलं अजून तुम्हाला पाहिले हो.
नाही, तुझं टेन्शन मी काढतो, तू फक्त पोलीस स्टेशनला चल माझ्या बरोबर. तुझं पोलीस स्टेशन मध्ये बराबर टेन्शन मोकळं करतो बघ मी.
पण हे तुला पटलं नाही बघ का शांता. हा हे ध्यानात ठेव,
हा, द्या ना तच ठेवेले म्या.
गाठतो नवऱ्याशी जरा.
हा.
अय गाठ आता या गंगाराम हवालदाराशी लक्षात ठेव तूच. तू कसा बाहेर येतो ना तेच मी बघतो. काय हा, तुझ्या आईला घे, चल पुढे,
हा ए आई चाल
चाल भाऊ, मग आता काय इडं खायच्या भाकरी तर तिकडं जाऊन खाऊ.
चाल येईन. हा येईन आता मग डोक्यावर आपल्या दोघांच्या मिरे वाटले. चाल
हा
चल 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 पुढे चल.
चला ना, आईला येऊ द्या ना.
हा घे पुढे.
कसं मिटवायचं मिटव आता तू.
ये काय तिला घ्या त्या ना.
हा ती पण येणारच आहे, साहेबांच्या पुढे सर्व काय व्यवस्थित करायचंय. चल तू.
हा चला.
हा लय चरचर तोंड चालतं रे तुझं.
आणि का दादा तिडं हानत्या गाव?
नाही तुझ्या पाया पडतील तिथं, आरती करतील मस्तपैकी.
आणि खरं खरं सांगितलं काल हानतील.
हा सांग ना मग खरं, तू खरंच सांग बरं का,
आई खरं बोलायचं.
खरं बोल. आम्ही पण आहे ना शेजारी पाजारी सर्व तपास लावतो, तू काळजीच करू नको.
हा.
करू दे ना. या बाय, आपल्याकडून काय चुकलंय? आपण काय कोणची चोरी नाही करेल ती ना. एवढ्या एवढ्या याच एवढी लांबण लावली, लावू दे, चांगल्या करताना झाली. चल.
चल.